नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, सध्या दुधाचा दर कमी असल्यामुळे गाई सांभाळणे परवडत नाही, पण आपल्याकडे असणारी जनावरे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलेली असल्यामुळे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही आणि त्यांच्यावर जास्त खर्चही करू शकत नाही. मग अशा वेळेस आपली गाय जर समजा पाच लिटर पासून दहा लिटरपर्यंत जर दूध देत असेल तर अशा गाईला पशुआहार किंवा खुराक किती द्यावा या संभ्रमात बरेच पशुपालक असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये पाच लिटर दूध देणाऱ्या गाईला कोणता चारा द्यावा, खुराक किती द्यावा, त्याचबरोबर पाच लिटरपेक्षा जास्त आणि दहा लिटरपेक्षा कमी दूध देणाऱ्या गाईला किती खुराक द्यावा, तो कसा बनवावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. मित्रांनो, आपल्या गाईचे दूध कमी असेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये मी जे मुद्दे सांगणार आहे त्यांचा वापर करून जर डाएट प्लॅन बनवला तर तुमच्या गाईचे दूध वाढेल व त्या गाईच्या खुराकाचा खर्च कमी होईल आणि तुमच्या जो दूध व्यवसाय आहे तो स्टेबल राहील. मित्रांनो, कोणत्याही जनावराच्या आहाराचे म्हणजे आपण आहार जे जनावरांना देतो त्याचे प्रमुख असे तीन उद्देश असतात. म्हणजे आपण आपल्या जनावरांना जो आहार देतो त्याचे तीन उद्देश असतात. तर त्यातील सर्वात पहिला उद्देश म्हणजे त्या जनावरांपासून आपल्याला दूध उत्पादन हे वाढवून घेण्याची अपेक्षा असते, त्यामुळे अशा प्रकारचे आपण आहाराचे नियोजन करतो आणि त्या दुधाची क्वालिटीसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे असली पाहिजे, म्हणजे फॅट एस एन एफ या गोष्टी चांगल्या असल्या असाव्या असं आपल्या अपेक्षा असते. दुसरा उद्देश काय असतो की आपण आहार जो देतो त्याचा की त्या जनावराची तब्येत ही चांगली राहिली पाहिजे, त्यांचे वजन चांगले राहिले पाहिजे, त्यामुळे त्यांचे तब्येत चांगली राहिली तर वेळेवर माजावर येतील, वेळेवर गाभण जातील, याच्यासाठी आपण आहाराचे नियोजन करतो. आणि तिसरा मुद्दा म्हणजे की आपल्याकडे असणारे जी जनावरं असतात त्या जनावरांपासून मिळणारे जे दुधाचे पैसे असतात किंवा दुधाचे जे उत्पादन असते त्याच्यामधून आपल्याला काहीतरी शिल्लक राहावे अशी आपली अपेक्षा असते. त्यामुळे असे महत्त्वाचे तीन असे उद्देश असतात की आहाराचे नियोजन करण्याचे. म्हणजे आपल्या जनावरापासून मिळणारे उत्पादन हे त्यांच्यावर होणाऱ्या खर्चापेक्षा जास्त अस असणे आवश्यक असते. मित्रांनो, आता तुमची गाय समजा जर चार ते सहा लिटर दूध देत असेल तर अशा गायींना काय खाद्य द्यावे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. अशा गायींना चार गोष्टी आपण फीडमध्ये द्यायच्या आहेत, त्या चाऱ्यामध्ये द्यायच्या आहेत. त्यातील सुरुवातीची गोष्ट म्हणजे हिरवी वैरण. मित्रांनो, ही हिरवी वैरण चार ते साधारण चार पाच किंवा सहा लिटर दूध देणाऱ्या गाईला साधारण पंधरा ते वीस किलो एका दिवसाची आपण द्यायची, तेवढी सफिशियंट असते. जर तुमची गाय स साडेपाचशे ते सहाशे किलो वजनापेक्षा जर जास्त असेल तर वीस ते पंचवीस किलो हिरवी वैरण देणे आवश्यक असते. त्यानंतर वाळलेला चारासुद्धा द्यावा लागतो, कारण जनावराची ड्राय मॅटर रिक्वायरमेंट असते ती पूर्ण होण्यासाठी अशा गायींना एका दिवसाला चार ते सहा किलो वाळलेला चारा द्यावा लागतो. त्यामध्ये हरभरा बुरस भुसा असेल, कडबा असेल किंवा तुरीचं भुसकट असेल किंवा अशा प्रकारचा वाळलेला चारा त्यामध्ये देणे आवश्यक असते. मित्रांनो, पालक मित्रांनो, चार लिटर ते सहा लिटर दूध देणाऱ्या गायींना या चारच गोष्टी दिल्या पाहिजेत. या गायींना खुराक किंवा पशुआहार देण्याची आवश्यकता नसते, कारण चार लिटर पाच लिटर दूध देणाऱ्या गायी ही चांगल्या ब्रीडची नसते आणि अशा गायींना पशुआहार किंवा खुराक देऊन परवडत नाही. याच्या उलट जर तुमची गाय सहा लिटर किंवा सात लिटर दूध देत असेल तर अशा गायींना तुम्ही काय करायचं की हिरवी वैरण, वाळलेला चारा आणि मीठ आणि सोडा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं तो त्याप्रमाणेच द्यावा. आणि खुराक म्हणून तुम्ही काय करायचं की स तुम्हाला जे सहज उपलब्ध होईल असा मक्का भरडा असेल किंवा गव्हाचा भरडा असेल, यापैकी तुम्हाला जे पण कमी रेटमध्ये आणि सहज उपलब्ध होईल तो भरडा तुम्ही एक ते दीड किलो एका दिवसाला अशा सहा ते सात लिटर दूध देणाऱ्या गाईला देऊ शकता. कारण तुम्ही जर अशा गायींना एखाद्या कंपनीचा पशुआहार देत असाल तर ते तर नुकसानीचे ठरते, कारण सहा ते सात लिटर दूध देणाऱ्या गाईचे दुधाचे पैसे किती होणार, दीडशे ते दोनशे रुपये. आणि खर्च जर आपण पशुआहारावर केला तर शंभर ते दीडशे रुपये होत असतो. मग असं जर केलं तर ते कसं परवडणार आपल्याला? मित्रांनो, आता तुमची गाय समजा नऊ ते दहा लिटर दूध देत असेल तर अशा गाईचे एखाद्या वेळेस दूध वाढू शकते, कारण नऊ ते दहा लिटर दूध देणारी गाय जरा बऱ्यापैकी असते. मग अशा गायींना हिरवी वैरण हे वीस ते पंचवीस किलो एका दिवसात द्यावी, म्हणजे दिवसभरात वीस ते पंचवीस किलो तरी दिली पाहिजे. वाळलेला चारा चार ते सहा किलो एका दिवसात पडलं पाहिजे. आणि याच्यासोबत आपण काय करायचं की खुराकसुद्धा दिला पाहिजे अशा गायींना, नऊ ते दहा लिटरपेक्षा जास्त गायींना, आणि मिनरल मिक्सचरसुद्धा देणे आवश्यक असते. आणि तुम्ही जर एखाद्या कंपनीचा पशुआहार वापरत असाल तर तुम्हाला ते जास्त खर्चिक पडू शकते किंवा परवड न परवड न परवडण्यासारखे होऊ शकते.
म्हणून होता होईल तेवढं खुराक हा तुम्ही घरच्या घरी जर तयार केला तर ते तुमच्या फायद्याचे ठरू शकते. कारण नऊ ते दहा लिटर दूध देणाऱ्या गाईला आपण जर घरच्या घरी खुराक दिला तर आपल्याला जे साहित्य असते ते कमी रेटमध्ये आणि आपल्या घरातसुद्धा असू शकते. त्यामुळे तुम्ही जर समजा घरच्या घरी खुराक तयार केला तर ते एकदम फायद्याचे ठरू शकते. आणि तुम्ही स्वतः घरच्या घरी दहा लिटर दूध देणाऱ्या गाईचा खुराक बनवणार असाल तर तुम्हाला मी एक फॉर्म्युला सांगतो, त्याचा वापर तुम्ही करू शकता. यामध्ये आता मी तुम्हाला फॉर्म्युला सांगतो, म्हणजे शंभर किलो खुराक कसा बनवायचा ते तुम्हाला आता थोडक्यात सांगतो. मित्रांनो, यामध्ये सुरुवातीचा जो घटक आहे तो म्हणजे मक्का किंवा गहू, या दोन्हीपैकी एखादा घटक तुम्ही घेऊ शकता. आता तुमच्याकडे जर ऑलरेडी गहू असेल तर तो तुम्ही घ्यावा, किंवा मका असेल तर तुम्ही जर मका घेतला तर खूपच चांगला फायदा तुमचा होईल. तर या दोन्हीपैकी एखादा घटक तुम्ही तीस किलो घ्यायचा आहे. आपण जो शंभर किलो खुराक बनवणार आहोत त्यामध्ये तीस किलो मका किंवा गहू घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो म्हणजे सरकी पेंड, ही आपण यामध्ये तीस किलो घेणार आहोत. तुम्ही शक्य असेल तर शेंगपेंड घेऊ शकता, पण ती जास्त कॉस्टली पडू शकते, म्हणून सरकीच घेणे फायद्याचे ठरेल. आता फॉर्म्युल्यामध्ये पुढचा जो घटक आहे तो आहे हरभरा चुन्नी. ही जी हरभरा चुन्नी आहे तुम्हाला सहज मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध होईल आणि ती आपण तीस किलो घ्यायची आहे. मग आता हा सगळा जो खुराक आहे तो आपला फॉर्म्युल्यामध्ये नव्वद किलो खुराक तयार झालेला आहे. आता दहा किलो यामध्ये कोणते घटक ॲड करायचे ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, हे जे दहा किलो घटक आहेत आपण घेणार आहोत, यामध्ये गूळ आपल्याला घ्यायचा आहे चार किलो, आणि त्यानंतर यामध्ये चार किलो गूळ घेतल्यानंतर एक किलो कोणत्याही कंपनीचे मिनरल मिक्सचर आपण घ्यायचं आहे मित्रांनो, कारण मिनरल मिक्सचरसुद्धा या आपल्या खुराकामध्येच आपल्याला ॲड करायचे आहे. त्यानंतर दोन kilo D C P powder mix करायचे आहे. डी सी पी पावडर तुम्ही सर्च करून किंवा कुठूनही मागवू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला कॅल्साईट पावडर जर उपलब्ध झाली तर ती दोन किलो मिक्स करायची. आणि तुमच्या गाईचा फॅट जर समजा कमी होऊ नये किंवा फॅट कमी लागत असेल, गाईची एनर्जी जर वाढवायची असेल, यासाठी आपल्याला बायपास फॅट हा एक किलो यामध्ये मिक्स करायचा आहे. अशा प्रकारे हे सर्व घटक चांगले बारीक मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि तुमची गाय जर दहा लिटर दूध देत असेल तर एका दिवसाला चार किलो हा बनवलेला खुराक आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे एक लिटरला चारशे ग्रॅम याप्रमाणे खुराक तुम्ही वापरू शकता.
मित्रांनो, अशा प्रकारे दहा लिटर दूध देणाऱ्या गाईसाठी तुम्ही जर खुराक बनवला व त्याचा वापर केला तर तुमच्या गाईचे दूधसुद्धा वाढवून निघू शकते आणि तुमच्या गाईचा खर्चसुद्धा कमी होऊ शकतो. अशा प्रकारे पाच ते दहा लिटर दूध देणाऱ्या गाईचा डाएट प्लॅन तुम्ही बघितला मित्रांनो. तर तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजवंत पशुपालकांना शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.